बदल हा आता हो घडणार, चित्र हे सार बदलणार, वार हे अंगठीच सुटणार, भल्या भल्यांना घाम आता फुटणार. बदल हा आता हो घडणार, चित्र हे सार बदल.
भव्य स्वागतही करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, ज्या ज्या वेळेस अन्यायाला वाचा फोडायची असते त्या त्यावेळेस रणरागिणी अवतार घेते, म्हणजे महाकालीचा अवतार होतो आणि अन्यायाला खऱ्या अर्थाने वाचा फोडण्यासाठी आणि ज्या गोरगरिबांवरती जो अन्याय होतो, शिकणाऱ्या मुलांच्यावर जो अन्याय होतो, आपण सगळ्यांनी हे पण पाहिलेलं आहे की आपली 12 गावं ही पाण्यापासून पूर्णपणे वंचित आहेत. ज्या उमेदवारांनी आतापर्यंत 35 वर्ष राजकारण केलं, सत्तेत राहिले, परंतु आपल्या 12 गावांना पाणी देण्यासाठी कोणत्याही प्रकारची दक्षता घेतलेली नाही, कृती केलेली नाही. आणि अशा वेळेस अनेक जण उभे राहत आहेत, सांगताय आम्ही हे काम करणार, ते करणार. 35 वर्षात जे जमलं नाही ते आता काय करणार आहे हे प्रत्येकाला कळून चुकलेलं आहे. आणि मित्रांनो, त्यासाठी या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपली ही रणरागिणी आज आपल्याकडं सुरेखाताई यांच्या नावाने अवतीर्ण झालेली आहे. तरी पाबळच्या ग्रामवासियांना एवढीच विनंती करीन, त्यांची खूण अंगठी ही आहे. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं तर फक्त भ्रष्टाचार, भ्रष्टाचार आणि फक्त भ्रष्टाचाराचं सरकार चाललंय. या लोकांनी आतापर्यंत जर सगळ्यात जास्त विचार केला तर फक्त स्वतःसाठीच केला आणि हे फक्त चर्चा करताना फक्त एवढंच सांगतायत की माझ्यावरती असा अन्याय झाला आणि त्याच्यावर अन्याय झाला, शेतकऱ्यांसाठी काय केलं. मित्रांनो, 2014 साली सोयाबीनला बाजारभाव होता 70 रुपये किलो, म्हणजे 7000 रुपये बाजारभाव होता. त्यावेळेस तेलाचा डबा मिळत होता आपल्याला 800-900 रुपयाला. आता सोयाबीनचा बाजार 35 रुपयापासून 40-42 रुपयापर्यंत सोयाबीन खपते, तेलाचा बाजारभाव मिळतो आपल्याला 2500 रुपये डबा. म्हणजे फक्त शेतकऱ्यांना लुटायचं आणि यांनी यांच्या मजा मारायच्या. ज्यावेळेस आपण 12 गावांनी पाण्याची मागणी केली त्यावेळेस यांनी सांगितलं की पाण्याचं नियोजन आधीच झालेलं आहे आणि त्यामुळे पाणी देता येणार नाही. नगर तालुक्याला त्यातून बोगदा पाडून पाणी देता येत आहे, मंजुरी यांनी दिलेली. जर पाण्यासाठी आपण जर एवढे वंचित असेल तर या वंचितपणापासून जर आपल्याला मुक्तता मिळवायची असेल तर कोणीतरी एक तरी रणरागिणी ही रिंगणात असलीच पाहिजे. आणि ही रणरागिणी आजला सुरेखा ताईंच्या रूपाने आपल्या पाबळ गावामध्ये आलेले आहेत. तरी मी सगळ्यांना विनंती करीन, सांगायला गेलं तर खूप आहे. आणि MPSC सारख्या परीक्षा देणारे मुलांचं आजला पूर्ण टोटल आयुष्य उद्ध्वस्त केलेलं आहे या सरकारने. फक्त भ्रष्टाचार, भ्रष्टाचार सोडून काहीच नाही. आजला पाठीमागं ज्यावेळेस राज्यसेवेतून तलाट्यांची पदनियुक्ती झाली, परीक्षा झाली, त्यावेळेस या लोकांनी 200 पैकी 214 मार्कांचा उच्चांक करून वशिल्यावरती त्या मुलांना भरती केलं. म्हणजे जिथं पाहावं तिथं फक्त भ्रष्टाचार. या तरुण मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त करणारं हे नादान सरकार या भाजपवाल्यांनी आणि आजला जे धरणामध्ये मुतू म्हणणारे लोक यांनी आजला त्यांच्या स्वार्थासाठी आणि फक्त गोरगरिबांच्या लुटीसाठी परत एकत्र आले. आजला कालच्याला जे गावामध्ये एकमेकांना शिव्या देत होते, आजला एका ताटामध्ये जेवण्याचं काम ही लोक करतायत. आणि हा जर अन्याय असा चालणार असेल आणि आपण सहन करणार असेल किंवा निमूटपणे ऐकून घेणार असेल तर मला वाटतं आपल्या इतके शेंड कुणीच नाही. त्यासाठी काही असो, येत्या भविष्य काळामध्ये आपल्याला ताईसारख्या रणरागिणीची गरज आहे. आणि मला खात्री आहे की त्या कोणत्याही प्रसंगाला उभं राहून गोरगरीब जनतेला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. तरी मी एवढीच विनंती करील, येणाऱ्या 20 तारखेला अंगठी चिन्हाच्या समोरील बटन दाबून आपल्या ताईंना प्रचंड मतांनी विजयी करायचंय, एवढीच मी सगळ्यांच्या जवळ विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.